अनेक नेते, इतर सर्व चळवळीचे नेते, आमचे मित्र विनयजी सावंत, सर्वच संविधानावर प्रेम करणाऱ्या आणि आंबेडकरांना हृदयामध्ये ठेवणाऱ्या जनतेच्या वतीने आपण इथे आलेलो आहोत. मी सगळी भाषणं ऐकत होतो, विशेषतः तरुण मुली ज्या बोलल्या त्यांचा जो आकांत इथे व्यक्त होत होता ते मी पाहत होतो. केवळ अकोल्यातच नव्हे, ज्यांना ज्यांना मेंदू आणि हृदय आहे, ज्यांना संविधानाच्या बद्दल आणि आंबेडकर साहेबांच्या बद्दल एक श्रद्धा आणि भावना आहे, ते सगळेच जण देशभरातले आहत आहेत. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की अकोल्यात आपण हा मोर्चा आयोजित केला आणि आम्हाला सहभागी होण्याची संधी दिली. अकोले तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आणि सबंध शेतकरी चळवळीच्या वतीने राज्य आणि केंद्र सरकारचा आणि पोलिसांचा सुद्धा अत्यंत कडव्या शब्दामध्ये मी निषेध करतो. ज्या प्रकारे त्यांनी ही संसदीय पद्धतीच्या राज्यव्यवस्थेमध्ये एक प्रकारे आमच्या सैनिकाची कोठडीमध्ये हत्या केलेली आहे, करावा तेवढा निषेध या सर्वांचा थोडा आहे. आपण सर्वजण पाहतोय की काय देशामध्ये सुरू आहे. एका संविधानाच्या संदर्भामध्ये भावना व्यक्त करण्यासाठी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर ज्या प्रकारे अमानुष लाठीचार्ज करण्यात आला, त्याला प्रतिकार करताना ज्या प्रकारे अत्यंत क्रूरपणाने वागणूक या महाराष्ट्राच्या पोलिसांनी दिली, मी आपल्याला नम्रपणाने सांगतो, पोलीस जबाबदार आहेच, पण पोलिसांना हे कृत्य करायला पाठिंबा देणारे जे राज्यकर्ते आहेत तेही जबाबदार आहे, हे आपण बिलकुल विसरता कामा नये. ही घटना पहिल्यांदा झालेली नाही. आपण यावेळी आता इथे जमलोय, आम्ही सगळेजण आलो आणि त्या घटनेचा निषेध करतोय. मला आठवत आहे, अंतरावली सराटी या ठिकाणी ज्यावेळी मराठा आंदोलकांवर मराठा महिलांची डोकी फोडली, त्यावेळी सुद्धा याच तालुक्यामध्ये तुम्ही सगळे भाऊ आलात आणि आपण त्या घटनेचा निषेध केला. एकजुटीनं पोलिसांच्या आणि राज्य व्यवस्थेच्या गुंडागर्दीला आपण त्यावेळी प्रतिकार केलेला होता. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि अकोले तालुक्याच्या जनतेच्या वतीनं पुन्हा एकदा या सगळ्या दादागिरीचा मी निषेध करतो. बरोबर मागणी केली, त्या पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे आणि केवळ पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे एवढंच नव्हे, तर त्या पोलिसांना अशा प्रकारे पाठिंबा देणारे जे राज्यकर्ते आहेत त्यांनी या महाराष्ट्राची आणि देशाची निसंदिग्ध माफी मागितली पाहिजे, ही सुद्धा मागणी आपल्या सर्वांच्या वतीने मी करतोय. मित्रांनो, देशाच्या संसदेमध्ये ज्यावेळी गृहमंत्री बोलतात त्यावेळी त्या गोष्टीला काही महत्व असतं. कोणाबद्दल तुम्ही बोलताय आणि तुमची औकात आहे का बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलण्याची, हे दुर्दैवाने या चौकामध्ये मला बोलावंसं वाटतंय. बाबासाहेब आंबेडकर हे हजारो हजारो कोट्यावधी जनतेच्या हृदयाचा ताईत आहे आणि ते का आहेत, ते व्यक्ती म्हणून आहेत, पण जे विचार त्यांनी दिले त्या विचारावर फिदा होणारे कोट्यावधी लोक या देशामध्ये राहतात आणि म्हणून तुम्ही ज्यावेळी अपमान करता, तुम्ही ज्यावेळी प्रतारणा करता, त्यावेळी आंबेडकरांची तुम्ही करताच, परंतु आमच्या हृदयामध्ये त्यांचे जे विचार आहेत त्यांची सुद्धा तुम्ही प्रतारणा करता. तुम्ही गृहमंत्री असाल नाही तर आणखीन कोणी असाल, तुम्ही असं वागलात तर या देशामध्ये गृहमंत्री असताना सुद्धा तुम्हाला फिरता येणार नाही. ही ताकद या तालुक्याच्या आणि या देशाच्या संविधान प्रेमी नागरिकांची आहे. मी एक कशाच्या जोरावर बोलतोय, लक्षात ठेवा. तुमच्याकडे पोलीस असेल, तुमच्याकडे मिलिटरी असेल, परंतु आमच्याकडे रस्त्यावर उतरून प्राणपणाने लढाई करणारे हजारो हजारो सैनिक आहे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. मित्रांनो, हा कावा समजून घेतला पाहिजे. जे पोटात असतं ते ओठात येत असतं. नाटकं दीर्घकाळ करता येत नाही. आंबेडकरांच्या बद्दल, संविधानाच्या बद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात ज्या रास्त भावना आहे त्या अचूकपणाने वेळोवेळी अशा प्रकारे महापुरुषांचा अपमान करताना यांच्या पुढे आलेल्या आहे. राज्यपालांच्या बद्दल महाराष्ट्रात आपण काय पाहिलंय? पहिली वेळ नव्हती. बाबासाहेबांना सोडलं नाही, फुलेंना सोडलं नाही, छत्रपतींना सोडलं नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाचे कावे मित्रांनो नीट अचूकपणाने ओळखूया. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, जागेपणे किंवा झोपलेला असताना भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संविधान खतम करायला निघालेल्या ज्या शक्ती आहे त्यांना बळ मिळता कामा नये. आपण रात्रंदिवस याचा विचार केला पाहिजे, संकल्प केला पाहिजे, तशी कृती केली पाहिजे. आंबेडकर जनता आज आहत आहे, परंतु हा केवळ आंबेडकरी जनतेचा प्रश्न नाही आहे. हा या देशामध्ये संविधानामुळे ज्यांना ज्यांना स्वातंत्र्य, लोकशाही मिळाली त्या सर्वांचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून एकजुटीने सामील होऊया, घटनेचा निषेध करूया, दोन्ही घटनेचा निषेध करूया. ज्या प्रकारे सूर्यवंशी सारख्या आमच्या लेकराला तुम्ही कोठडीत मारलं त्याचा अत्यंत तीव्र शब्दामध्ये आपण सगळा निषेध करू. आणि भावांनो, आमचा कलेजा असणाऱ्या विचारांवर ज्यांची आमची श्रद्धा आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांबद्दल गृहमंत्री तुम्ही जे बोलला त्याचा सुद्धा या सबंध जनतेच्या वतीनं कडवा निषेध करूया. भाऊ, सोबत आहोत, सोबत राहणार आहोत. विचारांवर श्रद्धा आहे. आरपारच्या लढाई बरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष केवळ अकोल्यात नाही, रुपवतेताई केवळ अकोल्यात नाही, सबंध महाराष्ट्रभर आम्ही बरोबर आहोत. सगळ्या ठिकाणी मोर्चामध्ये या निळ्या झेंड्याबरोबर लाल झेंडा तुमच्या बरोबर आहे, सोबत राहू. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.